उन्हाळ्यात ताक म्हणजे जणू अमृतच. उन्हाळ्यामध्ये रात्री ताक पिण्याचे जबरदस्त फायदे जाणून घेऊया. आयुर्वेदात ताकाला अमृतपेय असं म्हटलं आहे, कारण ताकामुळे तुमच्या शरीरातील टॉक्झिन्स अर्थातच विषद्रव्य बाहेर टाकले जातात. शरीरातील उष्णता आणि दाह कमी करण्यासाठी ताक एखाद्या औषधाप्रमाणे काम करतं. म्हणून तर ताकाचे फायदे जाणून घेणं फार महत्त्वाचं आहे. फायदा क्रमांक एक, शरीर हायड्रेट राहतं. उन्हाळ्यामध्ये जिरेपूडसोबत ताकाचं सेवन केल्यानं पचनक्रिया व्यवस्थित राहते. वजन कमी करण्यासाठी ताकात काळं मीठ मिसळून पिण्यानं सुद्धा फायदा होतो. उच्च रक्तदाब असल्यास गिलोय, अमृतवल्ली चूर्ण ताकासोबत सेवन केलं पाहिजे. सकाळी आणि संध्याकाळी ताक पिण्याचे स्मरणशक्ती वाढते असंही म्हटलं जातं. दह्यापासून ताक तयार होत असलं तरी दही आणि ताक यांच्या शरीरावर होणारे फायदे वेगवेगळे असतात. ताक प्यायल्यामुळं शरीर हायड्रेट राहतं आणि ज्यामुळे शरीराच्या पाण्याची पातळी संतुलित राहण्यासही मदत होते. हे उन्हाळ्यात फार गरजेचं आहे. नंबर दोन, प्रकृती उत्तम ठेवते. ताक हे आरोग्याच्या दृष्टीनं पौष्टिक पेय आहे. ताकात पोटॅशियम, कॅल्शियम, मॅग्नेशियम, झिंक, लोह, फॉस्फरस इत्यादी खनिजे, रायनोफ्लेविन, व्हिटॅमिन, फोलेट ए, ब समूह, ड व क ही जीवनसत्वे मुबलक प्रमाणात असतात. ताक हे आंबट, तुरट, रसात्मक असून भूक वाढवणारे आहेत. नियमित ताक प्यायल्यानं मेद, चरबी, शरीराची जाडी कमी होते. ताकाचा महत्त्वाचा गुण म्हणजे अजीर्णामुळे पोटात साठलेला आमदोष कमी होतो. ताक तयार करण्यासाठी वापरलेल्या विरजनात लॅक्टोबॅसिलस, स्ट्रेप्टोकोकस हे जीवाणू असतात. त्यामुळे ताक शरीरासाठी फायदेमंद असते. नंबर तीन, ॲसिडिटीचा त्रास गायब. नियमितपणे ताकाचं सेवन केल्यास ॲसिडिटीचा त्रास कमी होतो. शरीरातील रक्ताभिसरण क्रिया ताकामुळे व्यवस्थित होते. याशिवाय रक्ताचा ज्या हृदयाचा ज्या धमन्या आहेत त्या कठीण बनणे, हृदयाचा झटका, कर्करोग यासारख्या घातक जीवघेण्या आजारांपासून बचाव करण्यास मदत होते. भाजलेल्या जिऱ्याची पूड, हिंग, सैंधव आणि काळे मीठ घालून तयार केलेले ताक सदैव हितकारक आहे. असे ताक बाराही महिने तुम्ही पिऊ शकता. नंबर चार, पचनशक्ती सुधारते. ताक हे पचनशक्ती सुधारण्यासाठी अगदी एखाद्या औषधाप्रमाणे काम करते, कारण यामध्ये दह्यातील शरीरातील उत्तम असे बॅक्टेरिया आणि लॅक्टिक ॲसिड असते, ज्यामुळे तुमच्या आतड्यांना आराम मिळतो आणि तुमची पचनशक्ती वाढते. ज्यांना बद्धकोष्ठतेचा त्रास होतो त्यांनी नियमित ताक पिणे फायदेशीर ठरते, कारण ताकामुळे तुमच्या आतड्यांचे कार्य सुरळीत होते. नंबर पाच, हाडे व दातांसाठी फायदेशीर. ताक हे दह्यापासून तयार केले जाते, ज्यामुळे ताकात भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतात. एक कप ताकामध्ये जवळजवळ शंभर मिलीग्रॅम कॅल्शियम असतात. तुमच्या हाडांच्या आणि दातांच्या वाढीसाठी शरीराला सतत कॅल्शियमची गरज असते, कारण त्यामुळे हाडे आणि दात मजबूत होतात. नंबर सहा, रक्तदाब नियंत्रित.
आजकाल कामाची दगदग, चिंता, काळजी याचा परिणाम आरोग्यावर होताना दिसत असतो. बऱ्याचदा मानसिक ताणामुळे रक्तदाब वाढतो, हायपरटेन्शन, हृदयविकाराच्या समस्या वाढू लागतात. मात्र जर तुम्ही दररोज ताक पित असाल तर तुमचा रक्तदाब कमी होतो, कारण ताकामध्ये रक्तदाब नियंत्रित ठेवणारे पोटॅशियम असते. यासाठी उच्च रक्तदाब असणाऱ्या लोकांच्या आहारात ताक असायलाच हवं. नंबर सात, त्वचेसाठी फायदेशीर. ताक नियमित पिण्याची सवय फक्त तुमच्या आरोग्यासाठीच नाही तर तुमच्या सौंदर्यासाठीही चांगले आहे, कारण ताक पिण्यामुळे तुमची पचनशक्ती सुधारते, ज्याचा परिणाम असा होतो की तुमच्या शरीरातील सर्व टॉक्झिन्स यामुळे बाहेर टाकले जातात. त्याचप्रमाणे ताकातील लॅक्टिक ॲसिड तुमच्या त्वचेसाठी उत्तम ठरते, ज्यामुळे तुमच्या त्वचेवर नैसर्गिक ग्लो येतो आणि त्वचा नितळ होते. तर मंडळी, खास करून विशेषतः उन्हाळ्यामध्ये ताक पिणं आपल्याला किती फायदेशीर आहे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ आवडला, उपयुक्त वाटला तर गरजवंतांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि लाईक जरूर करा. धन्यवाद.